सगळ्यांना माहिती आहे की कोल्हापूरचा बाबा रंकाळा आहे, त्याचा जतन संवर्धनाच्या दृष्टीने बराच निधी शासनाकडून उपलब्ध झालेला होता, बरीच कामं पूर्ण झालेली होती. यामध्ये केलेल्या कामाची जी आहे त्याचा मेंटेनन्स, ऑपरेशन आणि मेंटेनन्स करण्याबाबत पण त्याचा स्थानिक नागरिक जे रंकाळ्याला फिरायला येणार होते त्यांनी पण सूचना केल्या होत्या. त्या सूचनेच्या दृष्टीनं जे काय लागत असेल, माळी असतील, पाणी देणं असेल, इतर ज्या गोष्टी असतील त्या अनुषंगानं ते पण प्रशासनाकडनं कारवाई ठेवत आहोत. दुसरा प्रश्न होता की पार्किंगची समस्या जी भेडसावत आहे त्या दृष्टीनं एक दोन ऑप्शन्स आहेत की आम्हाला रोड वायंडिंग करावं लागते. त्या रोड वायंडिंगच्या अनुषंगानं पण आम्ही तिथं प्रस्ताव पूर्ण करून घेतो. त्याच्यासाठी लाईन शिफ्टिंगचा एक विषय होता, पोल शिफ्टिंगचा, ते MSCBशी कॉर्डिनेट करून त्यांच्यामार्फत पण तो पूर्ण करून घेतो. प्लस टू व्हीलर पार्किंग जे महापालिकेच्या ताब्यात जागा आलेली आहे ते टू व्हीलर पार्किंगसुद्धा चालू केलं की थोडंसं ट्रॅफिक कंजेशनला हे मिळेल. या व्यतिरिक्त तो गेल्या काही दिवसापासून रंकाळ्यात मासे मृत होतात, त्या दृष्टीनं जिथून जिथून पाणी ड्रेनेजचं मिक्स होते असे विषय आहेत त्या दृष्टीनं त्याची पाहणी केलेली होती. तसं बघायला गेलं तर आता देशमुख नाला किंवा सन्नाई नाल्यामधून पाणी जात नाही. श्याम सोसायटी नाल्यामधनं रंकाळ्याला जे पाणी मिक्स होतं ते स्टॅग्नंट स्वरूपाचं आहे. स्टॅग्नंट असल्यामुळं तिथं पाण्याला दुर्गंधी सुटून काळं पाणी झालेलं असते. टेम्पररी प्रोव्हिजन म्हणून उद्यापासून आम्ही तिथं मातीचे बंधारा घेऊन त्या पंपामधनं पाणी येऊन जी आता NLCPची जी एक्झिस्टिंग लाईन आहे STPला जाणार आहे त्या STP लाईनमध्ये आम्ही ते पाणी उपसून टाकणार आहोत. आणि दुसरी गोष्ट आहे की ही टेम्पररी प्रोव्हिजन झाली. परमनंट प्रोव्हिजनसाठी आमदार साहेबांनी आम्हाला आता STPची होत असल्या तर STPची प्रोव्हिजन करा, तर आमच्या नाल्याच्या शेजारी जागेमध्ये किती MLDचा STP बसते त्या दृष्टीने आम्ही त्याची पाहणी करून STPची पण प्रस्ताव शासनाकडे पाठवतो, जेणेकरून STP पण आपण तिथं दाखवू. या उपर अमृत 2मध्ये पण ह्या इकडच्या कामाचे झोनच्या कामाचं टेंडर मंजूर झालेलं आहे, ड्रेनेज लाईन किंवा STPचं, तेही काम आम्ही त्वरित चालू करून घेतो, जेणेकरून जे काय सांडपाणी रंकाळ्यातल्या सोर्समध्ये मिळत आहेत ते सगळे कंट्रोल करून STPला जाईल याची दक्षता प्रशासनाकडून घेतो. सदरच्या दृष्टीनं आता फेरीवाला धोरण आम्ही निश्चित करायला लागलेलो आहे. त्या दृष्टीनं सगळे जे शासनाच्या शासन निर्णयाप्रमाणे सगळे कमिटी वगैरे फॉर्म झालेले आहेत. ते एकदा फेरीवाला कमिटी स्थापन झाली की त्यामध्ये फेरीवाला झोन निश्चित करतो, कारण रंकाळ्याच्या पूर्ण DPRमध्ये आम्ही फेरीवाला झोन, पार्किंग झोन हे निश्चित केलेले होते. ते पूर्ण सगळा आपला रंकाळ्याचा DPR पूर्ण होऊन जे कामं पूर्ण झाले तर ते निश्चित होते. तत्पूर्वी पण जिथे जिथं आपल्याला आता जागेची उपलब्ध आहे त्याप्रमाणे फेरीवाल्यांचं योग्य ते पुनर्वसन करून जे काय साहेबांनी म्हटलं जसं की कचऱ्याचे डबे असतील किंवा स्वच्छता असेल ते दैनंदिन होते का नाही याबाबत एक SOP तयार करून प्रत्येक डिपार्टमेंटला त्याची जबाबदारी निश्चित करून त्या पद्धतीनं कारवाई होते का नाही याबाबत प्रशासन दक्षता घेईल.
वर्षानुवर्ष नगरपालिकेकडे तक्रारी दिल्या जातात, मात्र नगरपालिकेकडे दुर्लक्ष करते, असा थेट आरोप कोल्हापूरकरांचा. यानंतर कोल्हापूरच्या एकंदरीत याच्यात बदल होईल असं वाटतंय? ठोस प्रशासन भूमिका घेईल?
नाही, कसं आहे की साहेब दोन्ही हाताने टाईप असते असा असं आहे.
हां.
तर लोकांनी पण जिथं आता असेल की कपडे धुतले जाते धोबीघाटमध्ये किंवा म्हशी धुतल्या जातात किंवा गाड्या धुतल्या जातात, अपोज केलं तरी लोक आमच्या माणसांच्या अंगावर येतात.
बरं.
लोकांना पण आमचं आव्हान आहे की लोकांनी पण थोडं आम्हाला प्रशासनाला जर सहकार्य केलं तर त्या दृष्टीने दोघांच्या समन्वयाने रंकाळा निश्चितच त्याची परिस्थिती सुधारेल असं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.